विजयस्तंभ शौर्य दिनाच्या अभिवादनासाठी आलेल्या सर्व अनुयायांना विनंती आहे, कृपया कृपया बाहेर जाणाऱ्या रॅम्पचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया आपण अनुयायांना बाहेर जाण्याकरता सूचना करावी. आयोजक समितीचे कार्यकर्ते, स्तंभाच्या भोवती असलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया बाहेर जाण्याकरता नागरिकांना आणि अनुयायांना विनंती करावी. खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी जयस्तंभाच्या परिसरामध्ये झालेली आहे. बाहेर जाणाऱ्या रॅम्पचा वापर करावा तात्काळ.
सर्व भंतेजीला आत घ्या, आत घ्या.
फक्त भंतेजींना जाऊ द्या, बाकी अनुयायी दुसऱ्या रस्त्यानं दुसऱ्या रॅम्पने जावे.
ए, पाणी आहे का रे? पाणी आहे का? ए, पाणी आहे का?
हे सर्व थांबलेले थांबलेले अनुयायी पाठीमागे यावे, पाठीमागे या. चला पाठीमागे, यांना पाठीमागे घ्या. चला ताई, चला ताई पाठीमागे जा, चला पाठीमागे.
कृपया गर्दी गोंधळ करू नका, कृपया गडबड करू नका, गडबड करू नका.
एवढी जण, एवढी गर्दी फार आतमध्ये.
आपण पलीकडे गर्दी करू नका.
अभिवादनासाठी आलेल्या अनुयायांना विनंती आहे, कृपया बाहेर जाणाऱ्या रॅम्पचा वापर करायचा आहे. गर्दी खूप जास्त वाढत आहे, त्यामुळे कृपया आपण बाहेर जाणाऱ्या रॅम्पचा वापर करावा. कृपया या गेटवर जमलेल्या त्या ठिकाणी फक्त आदरणीय भंते यांना प्रवेश द्यावा, बाकी कुणीही इथं गर्दी करू नये. कृपया विनंती आहे, आपण जागा मोकळी करावी. इथं जयस्तंभाच्या भोवती खूप जास्त गर्दी झालेली आहे. आयोजन समितीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, अनुयायांना बाहेर जाण्याच्या सूचना कराव्यात, जेणेकरून सर्वांना अभिवादन करणं सहज आणि सुलभ होईल.
हे पहा,
मागून मान्यवरांचं.
आपण कार्यक्रमाला सुरुवात करणारे सर्वांनी शांततेचं सहकार्य करायचं आहे. भंतेगणाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आपण आजच्या या नवीन वर्षाची सुरुवात महारेजिमेंटचे सैनिक आपण कृपया आतमध्ये यावे. या ठिकाणी आपण नवीन वर्षाची सुरुवात आजच्या या जयस्तंभाला सलामी देऊन करणार आहोत. सरसेनानी अनंतराज आंबेडकर साहेब हे आपल्याला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतील. त्यानंतर भंते ज्ञानज्योती आणि भंतेगण या ठिकाणी सामुदायिक वंदना या ठिकाणी घेतील. आपण सर्वांनी या ठिकाणी घोषणा देऊया. त्यानंतर सरसेनानी आनंदराज साहेब या ठिकाणी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतील, आपलं स्वागत करतील आणि सामुदायिक बुद्धवंदना या ठिकाणी संपन्न होणार आहे.
भीम, जय शाहू, जय भीम. आनंदराज साहेब आंबेडकर सरसेनानी यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करावी.
आता थोड्याच वेळात 2024 हे वर्ष सरेल, परंतु हे वर्ष ज्या पद्धतीनं गेलेलं आहे ते खऱ्या अर्थानं अत्यंत दुर्दैवी पद्धतीनं या वर्षाची समाप्ती होत आहे. कारण या वर्षाच्या समाप्तीमध्ये परभणीमध्ये आमचा एक तरुण भीमसैनिक शहीद झाला आहे. त्याचबरोबर बीडमध्ये हत्याकांड झालंय. तसंच देशाच्या गृहमंत्र्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झालाय. अशा पद्धतीनं हे 2024 वर्ष अत्यंत दुर्दैवी पद्धतीनं या समाप्तीकडे झुकत आहे. मला आशा आहे की 2025 हे बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकराचं वर्ष असेल आणि त्यामुळं पहिल्यांदा मी तुम्हा सर्वांना येत्या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आंबेडकरी जनतेच्या मनामध्ये असणाऱ्या धार्मिक, सामाजिक आणि राजकीय इच्छा पुऱ्या होत ही आंबेडकरी जनतेसाठी आणि आंबेडकरी विचारावरती निष्ठा असणाऱ्या लोकांसाठी या माझ्या मनापासून शुभेच्छा देतो. त्याच पद्धतीनं आज आपण या इथे लाखोच्या संख्येने जमलेलो आहोत आणि उद्या प्रचंड मोठा जनसमुदाय या भीमा कोरेगावला येणार आहे आणि 500 महार सैनिकांनी 207 वर्षापूर्वी एक इतिहास घडवला. नव्हे तर या देशाच्या 2500 वर्षाच्या इतिहासामध्ये एक नवीन सोनेरी पान निर्माण केलं. या देशामध्ये असणारी जातीवादी, मनुवादी असणारी सत्ता इकडची संपवली. अशा पद्धतीने या देशाच्या तमाम दलितांना, बहुजनांना, या देशाच्या कोणत्याही लोकांना
ज्यांनी जाती व्यवस्थेच्या जोमाखाली अडकून ठेवलं होतं आणि त्यांना शिक्षणापासून आणि इतर सर्व गोष्टीपासून बंदी घातली होती, ती खऱ्या अर्थानं या 1 जानेवारी 2001, 1 जानेवारी 1818 मध्ये हे युद्ध जिंकून आमच्या या महान शूरसैनिकांनी या देशामध्ये एक नवं पर्व सुरुवात केलं. आणि त्यामुळं आपण पाहतो, त्यानंतर पुढे सर्वांना शिक्षण खुलं झालं, या इकडचे परवठे खुले झाले, या इकडे सामाजिक विषमता हळूहळू कमी होत चालली आणि शेवटी बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या कार्यानं आणि त्यांच्या अथांग असणाऱ्या ज्ञानासमोर या देशाला झुकायला हवं या मनुस्मृतीचा कायदा केला आणि या देशामध्ये खऱ्या अर्थानं समान न्याय, सबका न्याय बंधुत्व याच्यावर आधारलेलं संविधान ते या देशाला आज मार्गदर्शन करत आहे. अशा पद्धतीचं संविधान या देशामध्ये लागू केलं आणि त्यामुळे आज हा देश अत्यंत प्रगतीपथावर आहे. याचं एकुलतं एक कारण म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. आणि त्यामुळे या देशाचं, हा देश अखंड राहायचा असेल आणि या देशामध्ये तुम्हाला स्वाभिमानाने जगायचं असेल तर या देशाचं संविधान टिकलं पाहिजे.
आणि बॅग नंतर
हे प्रत्येक आंबेडकरवाद्याकडे, तर या देशातल्या प्रत्येक माणसाने लक्षात ठेवायला पाहिजे. बाबासाहेबांना संविधानामध्ये जी उद्देशिका दिलेली आहे, त्या उद्देशिकामधून बाबासाहेबांनी त्यांच्या संविधानाचा संपूर्ण प्रारूप त्याच्यामध्ये टाकून दिलेला आहे की हे आमचं संविधान या देशातल्या गरीब, दलित, कष्टकरी, शेतकरी आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना समान हक्क, सर्वांना समान अधिकार देतो.
ओरडलं काय?
मग तो धार्मिक असो, सामाजिक असो, राजकीय असो, या सर्वांना समानतेने वावरण्याचं खऱ्या अर्थानं अधिकार या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात दिलेला आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे कार्य केलंय ते म्हणजे 1 जानेवारी 1818 पासून सुरुवात झालेलं सामाजिक परिवर्तनाची जे चक्र होतं त्याला.
खऱ्या अर्थानं प्रचंड गतिमान करण्याचं काम बाबासाहेबांनी संविधानाच्या रूपानं केलेलं आहे. आणि आज या देशामध्ये परिस्थिती आज विचित्र झालेली आहे. परत एकदा गांधी व्यवस्था कठीण करण्याची, जटिल करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्यामुळं आपण सर्वजण सावधान असलं पाहिजे. आपण सर्वजण अत्यंत तत्पर असलं पाहिजे. बाबासाहेबांच्या संविधानाप्रती कायम निष्ठा ठेवली पाहिजे असं आपल्या सर्वांना मी आवाहन करतो. आणि यासाठी आपल्या सर्वांनी या इथं आज जो प्रचंड जनसमुदाय आलाय, बाबासाहेबांचा विचार आपण अंगीकारलेला आहे, त्याकरता आपल्याला धन्यवाद द्यायचे आहे. बाबासाहेब म्हणाले, बाबासाहेब असं म्हणाले, गुलामगिरा गुलामीची जाणीव करून द्या तोपर्यंत आपण उठेल. आणि त्याचबरोबर जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवत नाही. आज तुम्ही दोन्ही गोष्टी बाबासाहेबांच्या मनामध्ये घेऊन आज इथे आलेला आहात. तुमचा हा पूर्वजांचा इतिहास आहे आणि तो इतिहास तुम्ही खऱ्या अर्थानं जागवताय. तुम्ही बाबासाहेबांनी लावलेली ही समतेची ज्योत आपल्या हृदयामध्ये तयार ठेवलेली आहे. त्याबद्दल आपल्याला पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांना या नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. नमो बुद्धाय. जय भीम.
सर्व अनुयायांनी आपल्या.